ग्रामपंचायत महिला सदस्यांच्या उपोषणाने खटाव तालुक्यातील गोरेगाव वांगी गावातील रखडलेल्या रस्त्याचे काम झाले सुरू. वाई पंचायतीच्या समोर सुरू असलेल्या अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाला बोपर्डीच्या सरपंचांनी दिला पाठिंबा. कराड तालुक्यातील वारुंजीतील व्यावसायिकाच्या खुनाचा प्रयत्न करून फरार संशयित आरोपीस गुन्हे प्रकटीकरण शाखेने कराड शहरातील गुरुवार पेठेतून केली अटक. वाईचे आमदार मकरंद पाटील यांचा अंगणवाडी सेविकांच्या संपाला पाठिंबा. किसनवीर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रमोद शिंदे यांनी दिली माहिती. फलटण शहरातील कुरेशीनगर मंगळवार पेठ येथे पिकअपमधून 4 जनावरांची सुटका. शहर पोलिसांकडून सुमारे 1,98,000चा मुद्देमाल ताब्यात. एक तास वाचनासाठी या उपक्रमाची सातारा तालुक्यात यशस्वी अंमलबजावणी. गटशिक्षण अधिकारी रवींद्र खंदारे यांची माहिती. सातारा शहरातील पाठक हॉल येथे एकपात्री अभिनय स्पर्धा उत्साहात पार पडली. हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्री खंडोबा म्हाळसा देवाचा रथोत्सव संपन्न. फलटण तालुक्यातील कापशी येथील शरयू साखर कारखान्याची 99,50,000 रुपयाची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी 6 जणांविरुद्ध लोणंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे भारत संकल्प यात्रेला विरोध करणाऱ्या 5 जणांना दहिवडी पोलिसांनी घेतले ताब्यात. सातारा जिल्ह्यातील रेल्वे समस्येबाबत सातारा जिल्ह्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी दिल्ली येथे घेतली केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट. खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रयत्नातून हॉटेल राजतारा ते अयोध्या नगरी रस्त्याचे काम झाले सुरू. सामाजिक कार्यकर्त्या शिवानी कळसकर यांनी दिली माहिती. महामार्गावरील गौरीशंकर कॉलेजजवळ कार दुभाजक तोडून आदळली दुसऱ्या कारवर. या अपघातामध्ये 2 जण जखमी. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. केंद्रीय राज्यमंत्री तथा RPI Athawale गटाचे अध्यक्ष रामदास आठवले यांचे कराड तालुक्यातील उमरज येथे कार्यकर्त्यांनी केले जोरदार स्वागत.
खटाव तालुक्यातील पुसेसावळी येथील दंगलीत मृत झालेल्या व्यक्तीच्या पत्नीची कोल्हापूरच्या एका व्यक्तीने आर्थिक मदत मिळवून देतो या नावाखाली 1.25 लाख रुपयाची केली फसवणूक. औंध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा जिल्ह्यात कोरोनाने केला पुन्हा शिरकाव, आरोग्य यंत्रणा सतर्क. कोरोनाने पुन्हा एकदा राज्यात शिरकाव केला असून गेल्या 2 दिवसापूर्वी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात कोरोनाचे रुग्ण आढळून आले होते. मात्र आता सातारा जिल्ह्यात कोरोनाने शिरकाव केला असून जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा आणि प्रशासन खडबडून जागे झाले आहेत. खटाव तालुक्यातील पुसेगावमध्ये कोरोनाचा पहिला रुग्ण आढळला असल्याची माहिती सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. सदर महिला ही कोरेगाव येथे वास्तव्यास असून ती पुसेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य सेविका असल्याची माहिती समोर येत आहे. 35 वर्षीय महिला रुग्णाला सातारा येथील क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या महिलेच्या घशाचे स्राव पुणे येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर तो व्हेरियंट JN.1 आहे की नाही ते समजणार आहे, अशी माहिती सातारा जिल्हा शल्यचिकित्सकांनी दिली आहे.